मित्रांनो, बऱ्याचदा कंपॅरिझन होत असतं, म्हणजे एका पिढीचं आणि दुसरी पिढी या दोघांमध्ये कंपॅरिझन. बाबा आमच्या टायमाला असं होतं, आमच्या टायमाला शाळेमधून ज्यावेळेस आम्ही बाहेर सुटायचो किंवा सुट्टीच्या दिवशी जरी आम्ही बाहेर पडायचो घराच्या आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर खेळायला जायचो रस्त्यावर, ग्राउंडवर, आणि शाळेतले जर शिक्षक आले मास्तर, ते दिसले की आम्ही सर्वजण ग्राउंडवरून गायब व्हायचो. आणि आता तुम्ही बाबा आताची पिढी अजिबात घाबरत नाही, असं कंपॅरिझन एकंदरीत केलं जातं. तर ते कंपॅरिझन तर ॲक्च्युली केलं नाही पाहिजे, पण मला काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत की आमच्या काळामध्ये ज्यावेळेस शिक्षक आम्हाला ओरडायचे, म्हणजे परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाल्यानंतर, त्यावेळेस नेमकं आम्ही काय करायचो तो एक मुद्दा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि बऱ्याचदा असं होत असतं की बाबा शिक्षक ओरडतात आणि शिक्षक ओरडल्यामुळे म्हणजे वर्गामध्ये उभं केलं जातं तुम्हाला बऱ्याचदा, आणि उभं केल्यानंतर मग शिक्षक ओरडतात की काय तुला समजत नाही का, किती बाबा तू चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तुमची काही चूक असू दे बाबा, तुम्ही जर का गप्पा मारत असाल किंवा कधी कधी बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले की शिक्षक उभं करतात आणि म्हणतात की 100 मार्काचा पेपर होता, 80 मार्काचा पेपर होता, तुला 10च मार्क पडलेत, एवढं आम्ही पोट म्हणजे बाबा बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून तुम्हाला शिकवत असतो आणि त्याची फळं आम्हाला अशी मिळतात, असं बऱ्याचदा शाळेतील शिक्षक सांगत असतात. आणि वर्गामध्ये ज्यावेळेस तुम्हाला उभं केलं जातं आणि सर्वांसमोर तुमचा पाणउतारा काढला जातो, त्यावेळेस मग तुम्हाला सुद्धा वाईट वाटतं आणि मग तुम्हाला पण असं वाटतं की हे शिक्षक म्हणजे माझे दुश्मनच आहेत आणि आता मी बघतोच, मला खूप राग आलेला आहे सरांचा, आता इथून पुढे मी यांचं ऐकणारच नाही, अशा प्रकारे आपण राग व्यक्त करतो. कधी कधी समोरासमोर काही मुलं शिक्षकांच्या समोर राग व्यक्त करतात आणि कधी कधी बऱ्याचदा असं होतं की तो राग दुसऱ्या मित्रांसोबत व्यक्त केला जातो किंवा कधी कुठल्या याच्यामधून तो राग बाहेर निघेल सांगता येत नाही आपल्याला, किंवा कधी कधी मग पुढच्या पेपरला 10 आहेत तर मग 5च पडतात, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी होतात. मग मी राग कसा व्यक्त करायचो ते थोडंसं शेअर करणार आहे. ज्यावेळेस म्हणजे बऱ्याचदा असं झालंय की वर्गामध्ये म्हणजे मी कदाचित टॉपर होतो, म्हणजे त्यावेळेस टॉपर होतो, म्हणजे टॉपर म्हणजे आमची शाळा छोटी होती आणि त्या छोट्या शाळेमध्ये फक्त 21च मुलं दहावीला होती आणि पहिलीच बॅच होती आमची, आणि त्यातल्या त्यात त्या म्हणजे याच्यामध्ये मी बाबा होतो बऱ्यापैकी हुशार, म्हणजे एवढा पण हुशार टॅलेंटेड होतो, फार आउट ऑफ मार्क मिळायचे अशातला काय भाग नाही, म्हणजे बऱ्यापैकी हुशार होतो, म्हणजे सगळ्यांपेक्षा पहिला नंबर यायचा बाबा, बरोबर ना, ते 21 मुलांमधून यायचा मला माझा पहिला नंबर प्रत्येक वेळेस परीक्षेला. पण जेव्हा शाळेमध्ये चाचणी परीक्षा व्हायची, त्याचा निकाल यायचा, निकाल आल्यानंतर मग कधी कधी 20 पैकी बऱ्याचदा 17-18 मार्क पडायचे, 19 पडायचे, 20 पडायचे, पण कधी कधी एखाद्या पेपरमध्ये 16 पडले, 15 पडले, तर त्या विषयाचे शिक्षक उभे करायचे. सगळ्यांना तर करायचेत पण मला पण उभे करायचे आणि सर्वांसमोर मग ओरडणार, काय तुझं हुशार असून काय उपयोग ना तुझा, एवढ्याशा प्रश्नाची तुला उत्तरं नाही लिहिता आली, फक्त 14, 13, 16 असे एवढेसेच मार्क पडलेले आहेत, काय म्हणजे तुम्ही अभ्यासाकडे लक्ष देत नाही, खूप म्हणजे अक्षरशः पान उतारा काढायचे. राग मला पण यायचा.
पण मला राग आल्यानंतर तो राग व्यक्त करण्याची माझी एक वेगळी पद्धत होती. मग तो राग मी कसा व्यक्त करायचो माझ्या मनात स्वतःशीच, म्हणजे तो राग जो आहे तो मी कशा प्रकारे बाहेर काढायचो, तो तेव्हा मी ठरवायचो की पुढच्या वेळेस या मॅडमला मी किंवा या शिक्षकांना मी त्यांच्या विषयामध्ये आता जे मार्क पडले त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडून दाखवतोच, मग बघू दे मला कसं ओरडतात ते. म्हणजे अशा प्रकारे आपण तो राग व्यक्त केला पाहिजे. शिक्षकांनी ज्या संदर्भात बाबा तुम्हाला तुमच्या विषयी राग व्यक्त केलेला आहे बाबा ज्या गोष्टीचा, तर ते परिवर्तन घडून दाखवून दिलं पाहिजे आपण, की तो राग तसा बाहेर निघाला पाहिजे जेणेकरून तुमचा फायदा होईल, बरोबर की नाही. समजा तुम्ही राग जर चुकीच्या पद्धतीने जर तो व्यक्त केला की अभ्यासच नाही केला, जाऊ दे आता मरू दे, मी ऐकतच नाही शिक्षकांचं, त्याचा तोटा तुम्हाला आहे, तुम्हाला पण तोटा आहे. पण कुठल्याही शिक्षकाला एक लक्षात घ्या, वर्गामध्ये जी सगळ्यात जास्त वात्रट मुलं जरी असली तरी त्या शाळेतला शिक्षक त्याला असंच वाटत असतं शेवटपर्यंत, तो वात्रट जरी असला तरी बाबा तो पास होऊ दे, त्याचं भलं होऊ दे, असं ते प्रत्येक शिक्षकाला शेवटच्या टप्प्यापर्यंत वाटत असतं. असं कुठल्याही शिक्षकाला वाटत नाही की माझ्या क्लासमधला एकतरी मुलगा नापास व्हावा असं वाटत नाही. त्याला असंच वाटत असतं की बाबा माझ्या वर्गातली सगळी मुलं पास होऊ दे, जो टॉपर येतो तो पास होणार आहे आणि ज्याला खूप कमी मार्क पडतात तो सतत आतापर्यंत चारी परीक्षेला नापास होत आलेला आहे दहावीला, तर तो सुद्धा पास होऊ दे अशी प्रार्थना तो शिक्षक प्रत्येक वेळेस करत असतो. त्याला वाटत असतं की बाबा पास व्हावं, त्याच्यामुळे शिक्षक आपल्याला ओरडत असतात. त्याच्यामध्ये आपण आपल्या जो राग आहे तो अशा प्रकारे आपण व्यक्त केला पाहिजे की मला आता सर ओरडले तर पुढच्या वेळेस ह्याच मुद्द्याला धरून त्यांनी माझं कौतुक केलं पाहिजे, त्यांनी माझं नाव काढलं पाहिजे, मी सुधरून दाखवतो की बाबा मी चांगले मार्क मिळूनच दाखवतो आता. तर अशा प्रकारे आपण राग व्यक्त करू शकतो. तर मित्रांनो, हे शेअरिंग करायचं होतं. तुम्हाला कशी ही व्हिडिओ वाटली, व्हिडिओ आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.